नमस्कार, मी संजय दांडगे आणि आपण बघत आहात mhmaharastranews. आज आपण Sillod तालुक्यामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपण बघू शकता की या ठिकाणी शेतकऱ्याचं किती मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. एका प्रकारे शेतकरी किती संकटामध्ये आलेला आहे. मागील 2 ते 3 दिवसापासून परतीच्या पावसाने या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये थैमान घातलं असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याचं नुकसान या ठिकाणी झालेलं असून आपण या ठिकाणी बघू शकता, हे या ठिकाणी मक्काचं कणूस आहे. या मक्काच्या कणसाला आपण बघू शकता किती मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी याला कोंब फुटलेले. शेतकऱ्यांनी जगाव की मराव असा प्रश्न आता या ठिकाणी शेतकऱ्यासमोर या ठिकाणी उभं होत आहे. शेतकऱ्याला तसा प्रश्न पडू लागलेला आहे. शेतकऱ्याने या ठिकाणी कर्ज घेऊन या ठिकाणी शेती या ठिकाणी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी शेतकरी करतो, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये परतीच्या पावसाने थैमान घातल्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकरी राजाचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. शेतकरी या ठिकाणी मोठ्या संकटामध्ये या ठिकाणी आता सापडलेला असून सरकारने याकडे गांभीर्याने लक्ष घेऊन आपण बघू शकता हे की या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पायसुद्धा या ठिकाणी शेतीमध्ये फसत आहे. म्हणजे पाण्याखाली ही शेती पूर्ण वाहून गेली, माल पिकं या ठिकाणी पूर्ण हे झालेले आहे. हे कणूस जर का आपण बघितलं तर या ठिकाणी याला अक्षरशः कोणी व्यापारीसुद्धा या ठिकाणी घेणार नाही अशी अवस्था या ठिकाणी झालेली आहे. या कोंब या ठिकाणी फुटलेले असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी राजा संकटामध्ये असून या ठिकाणी आपण बघू शकता कसे या ठिकाणी पाय फसू लागलेले, म्हणजे चालतासुद्धा या ठिकाणी येऊ लागलं नाही. शेतकऱ्याला या ठिकाणी म्हणजे अक्षरशः जगाव की मराव असा प्रश्न शेतकऱ्यासमोर या ठिकाणी येऊ लागलेला आहे.